दिघेंचे ठाणे आणि ठाण्याचे दिघे हे समीकरण पुन्हा पाहायला मिळणार की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांचा कोपरी पाचपाखाडीचा गड हा कायम राखणार? नमस्कार मंडळी, मी आहे नेहा आणि तुम्ही पाहताय Kaydyach Bola. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत अनेक हाय व्होल्टेज लढती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. राज्यातील चौवेचाळीस विधानसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशा लढती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. यात शिंदे की ठाकरे, कोणाच्या शिवसेनेचे पारडे जड हे जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली. शिंदे व ठाकरे दोघांनी एकमेकांविरुद्ध कंबर कसलीये. त्यातच आता उद्धव ठाकरेंनी शिंदेचा गड असलेल्या ठाण्याला सुरुंग लावण्यास रणनीती आखलीये. ठाण्यातील कोपरी पाचपाखाडीतून ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या विरोधात केदार दिघे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. याच हाय व्होल्टेज असलेल्या दिघे विरुद्ध शिंदे या लढतीचा आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. ठाण्यातील कोपरी पाचपाखाडी म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा मतदारसंघ. गेल्या वीस वर्षापासून एकनाथ शिंदे हे दोन हजार चार साली ठाणे मतदारसंघातून व दोन हजार नऊ पासून कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातून निवडून येत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळेसच ठाण्यातील आपल्या ताकदीचा प्रत्यय शिंदेंनी दाखवून दिलाय. एकेकाळी त्यांचे राजकीय सहकारी असलेल्या माजी खासदार राजन विचारे यांना तब्बल दोन लाख सतरा हजार मतांनी पराभव करून ठाण्याचे माजी महापौर नरेश म्हस्के यांना निवडून आणण्यात एकनाथ शिंदेचा मोठा वाटा होता. कोपरी पाचपाखाडी सह संपूर्ण ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेचा प्रभाव आहे. आनंद दिघे साहेबांच्या विचारांवर प्रेरित होऊन शिवसेनेच्या शाखा प्रमुख पदापासून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात एकनाथ शिंदेंनी केली होती. त्यानंतर नगरसेवक, गटनेता, शिवसेनातील जिल्हा प्रमुख, चार टर्म आमदार व मुख्यमंत्री असा त्यांचा राजकीय प्रवास आहे. एकेकाळी ठाण्यातील उद्धव ठाकरेंचे सर्वात विश्वासू नेते म्हणून शिंदेंची ओळख होती. परंतु दोन हजार एकवीस साली शिवसेनेत उभी फूट पडली आणि एकनाथ शिंदेंनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपाला सोबत घेत राज्यात सरकार स्थापन केले. शिवसेनेत झालेल्या बंडामुळे उद्धव ठाकरेंची चिंता वाढलेलीच असताना ठाण्यातून ठाकरे गटाकडून सक्रिय झाले ते केदार दिघे. केदार दिघे कोण, त्यांचा राजकीय प्रवास काय? केदार दिघे हे दिवंगत शिवसेना नेते धर्मवीर आनंद दिघे यांचे पुतणे आहे. दिघे साहेबांच्या पार्थिवाला त्यांनीच अग्निडाग दिलाय. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानाच्या माध्यमातून त्यांचे समाजकार्य हे चालू असते. दोन हजार सहा साली त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर ते ठाणे व पालघर जिल्ह्यात कार्यरत झाले. दोन हजार तेरा साली त्यांना शिवसेना युवा सेनेच्या निरीक्षक पदाची जबाबदारी ही सोपवण्यात आली होती. त्यानंतर त्यांनी दोन हजार सतरा साली युवा सेनेच्या सर्व पदांचा राजीनामा दिला.
परंतु एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडानंतर उद्धव ठाकरेंनी त्यांना ठाणे जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारीही सोपवली आणि तिथूनच ते पुन्हा सक्रिय झाले. ठाण्यात शिंदे विरुद्ध दमदार चेहरा म्हणून दिघेंच्या शिष्याविरुद्धच दिघेंच्या पुतण्याला उभे करून उद्धव ठाकरेंनी चांगलीच गुगलीही टाकलीये आणि यामुळे शिंदेचे देखील अस्तित्व पणाला आहे. परंतु या गुगलीने मुख्यमंत्री शिंदे हे क्लीन बोल्ड होता की षटकार मारून केदार दिघेंचा चेंडू हा ठाण्यातून हद्दपार करणार याचीच उत्सुकता साऱ्यांना लागलीये. शिंदे विरुद्ध दिघे या होणाऱ्या सामन्यात दोघांचे पारडे हे समसमान वाटत असले तरी महाराष्ट्रासाठी ही लढत प्रेक्षणीय आणि हाय व्होल्टेज समजली जाते. तुम्हाला काय वाटतं, कोण ठरणार या लढतीत वरचढ? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून अशा नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अजून अशा माहितीसाठी आमच्या इतर सोशल मीडिया हँडल्सला देखील फॉलो करा. धन्यवाद.